चला ना केक कट करू. एक नंबर. मी फक्त टोमॅटो वाटू लागले. <laughs> तर मॅडमची तयारी चालू. काय घाल ना.
नाही का?
हा आता परत नेऊ. <laughs> बडीशेप न्यायचं बोलतोय. करा पोराची तारीफ. कसं दिसत आहे?
वर काय नाही, चांगलं दिसत.
अरे अरे रे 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 रे. Guys, welcome to my channel. So तुम्हाला माहिती आहे मी माझ्या भावाच्या बड्डेसाठी आली आहे. आम्ही दरवर्षी दोघी बहिणी किती पण काम असेल तर ॲडजस्टमेंट करतो आणि त्याच्या बड्डेला येतच असतो. तर त्याचा बड्डे सेलिब्रेट करायला आम्ही आलो आहे आणि दिवसभरात आम्ही काय काय करतो आहे हे सगळं ह्या व्लॉगमध्ये ॲड करणार आहे मी. काय जेवायला बनवतो आहे, कोण कोण घरी येतो आहे, कसं सेलिब्रेशन करतो आणि तुम्हाला माहिती आहे तो कुठे जाऊ शकत नाही, फिरू शकत नाही. तर त्याची जी इच्छा असते, त्याला जे पाहिजे असतं त्याला आम्ही विचारत असतो आधी तुला काय पाहिजे, तर त्याला जे गोष्टी पाहिजेत त्या सगळ्या घेतल्यात आहेत आणि सगळं ह्या व्लॉगमध्ये आम्ही ॲड करतो आहे त्याच्या फिलिंग्स आणि हॅप्पीनेस. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचा आशीर्वाद माझ्या भावाला नक्की द्या, खूप सारं प्रेम द्या आणि व्हिडिओ कसा वाटला हे शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असा कोरडा पडलाय.
मी पिऊन आले एक ग्लास पाणी म्हणून मला माहित होतं.
हा म्हणूनच मी सुकलोय.
हा,
अरे किती वेळचं.
पाणी नाही पिली म्हणून.
हा
मी पण नाही पिले सकाळपासून.
ह्या पोरीच्या नादात मला पाणी प्यायला टाइम भेटाना.
काय संबंध?
काय संबंध? हिचं फोटो काढा, व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढून तर काही उपयोग नाही बाई, टाकीत पण नाही अकाउंटला. तिच्या मागं कॅमेरामॅन सारखी पळते मी. एक नंबर. कसलं भारी दिसतंय. एक नंबर, एक नंबर. पप्पा म्हणत होते नको अशी हेअरस्टाईल करू, कळलं का? कसा दिसतोय बर्थडे बॉय?
मस्त मस्त. हा, आवडलाय का?
हा छान दिसतोय. तुला आवडली बाई हेअरस्टाईल? एक नंबर. पप्पाला दाखव आता, पप्पाला म्हणाव ही अशी हेअरस्टाईल करतात, नाही तर इथं चम्मन करून पोराचा.
तो तोंड सगळं केसाने.
पण कट चांगला दिसतोय ना.
मस्त मस्त.
वार वा चिकना. हा आलो बाई. बबडे तू लवकर आंघोळ कर, आपल्याला व्हिडिओ बनवायचे काय.
आंघोळ करायची आपल्याला.
हा भारी दिसतोय. <laughs> उंदीर. काय म्हणत होता रे अक्काला?
त्याचा बोलायचा संबंध नव्हता आणि त्याचा बोलायचा अधिकार पण नाही आहे मला.
काय म्हणत होता अक्काला तू?
पण त्यानं ज्या ज्या गोष्टी मला बोलल्यात ना, त्यामुळे मी विषय
नवीन कपडे घालायचे,
<laughs>
सोडला.
जुनी घालायची फाटलेली.
अक्काने नवीन कपडे घातली, मी पण नवीन कपडे घातली.
लहान असून लहान असून कसं असतं माहिती का?
तुझा बर्थडे, तू जुना जुनी कपडे घातली रे.
तिला म्हणा मी संध्याकाळी घालणार आहे.
विषय विषयाचा नाही भाऊ, विषय नाही भाऊजी, पण लहान असून अं, हे बोलणं चुकीचं आहे, माहिती आहे का?
हा संध्याकाळी घालतो. चालन चालन ना बाई.
जावई बाई झोपीच्या कुठं नादी लागत.
<laughs> आगाव जा झोपा. काय घाल ना, तिथंच ठेवले. आका कोण घालून घे, तुला नाही येणार. बघा आमचा बर्थडे बॉय कसा चिकना चिकना दिसतोय.
शायनिंग मारतोय शायनिंग.
शायनिंग मारतो ना, मार बाई मार.
हेच दिवस आहे शायनिंग मारायला.
त्याच्या बहिणीने फोन केला होता त्याला हॅपी बर्थडे म्हणायला.
तिला म्हणतो अं, तू बरी आहे का? ती म्हणती नाही.
काय पुन्हा माकानी पुन्हा माकाने केला, मावशीने केला फोन है ना. वा रे वा. आमच्या ऋतूच्या बर्थडे निमित्त चालली आहे आमची बिर्याणीची तयारी, म्हणजे माझ्या बहिणीची. मी फक्त टोमॅटो वाटू लागले. <laughs> तर मॅडमची तयारी चालू आहे. इकडे राईस घेतलाय. पप्पांना सांगितलं होतं बिर्याणी राईस आणा, पप्पांनी ब्राऊन राईस घेऊन चालले ते. <laughs> रामजाने आमची बिर्याणीचं काय होणार आहे आता. <laughs> हा ना, मस्त कांदा भाजून तळून घेतलाय माझ्या बहिणीने. इकडं चिकन आहे, इकडं टोमॅटोची पेस्ट आहे, त्याच्यात काय काय टाकलेलं आहे मला नाही माहिती, सॉरी. <laughs> मला नाही माहिती, सॉरी. इकडं आमच्या आई तिला पाणी भरायचंय, तिचं पाणी पाणी चाललंय सकाळपासून. जा बाई एकदाची, जा मोटर चालू कर, मी भरते बाटली. बर्थडे बॉय, होय बर्थडे बॉय, काय रे? अरे तू लय चिकना दिसतोय. हा खरं सांगते, नवीन कपडे घालायचे ना आता? मग काय तर तू तसा पण खराब करीत नाही. हे बघा गाईज आमच्या ऋतूचा हेअरकट. तिकडे बघ बाई, आ बघा हेअरकट एक नंबर. चल कपडे घाल. तिथे आहे टी शर्ट, तुला म्हणजे सांगितलं होतं तिथे हिरव्या कलरचा घाल. हा डोकंच खराब करायचं काम करते का ना.
ती ना नुसती देऊचीच राहती इकडून तिकडून.
अगं नाशी, तू त्याच्यातला ते पान काढीत होती ना बाहेर, बरं पप्पा आरडली आणि मी बघितलं.
हा नाही तुम्हाला आता पानच खायला लागेल.
<laughs> खाऊ आम्ही.
सावकाश पडशील.
अय शक्तिमान, आता काय खरं नाही.
त्याच्यात काय तर थोडं मोठं आहे का रे?
हा
होईल का रे त्याच्यात पण? नको मग हलवता नाही येणार.
नको नको, मोठच घे, घे मोठच मम्मी.
कारण एक किलो आहे. हा हा हा
एक किलोची बिर्याणी करत आहे माझी बहीण.
एक एक नाही अरे पप्पांनी जास्त आणले.
मास्टर बी दीड किलो आणलंय. कोंबडी आणली आहे, कोंबडी पूर्ण.
हा रस्सा बिर्याणी सोबत, बिर्याणी सोबत रस्सा ठेवू ना, त्यातलाच
कशाला भाजी पाहिजे?
तू करणार आहे काय? त्याच्यातलाच ठेवणार आहे काय?
हा हा.
ठीक आहे ठीक आहे. हिरो आमचा हिरो रे, हिरो आमचा हिरो रे.
कापू आहे बिर्याणी.
Yes! मम्मीला दाखव, मम्मीला दाखव.
येऊ का?
अय तिचं नाही मला लक्ष तुझ्याक.
अयो,
भारी दिसतोय ना?
लय भारी दिसतोय हा.
हिरो सारखा दिसतोय. मम्मी गप ना, बर्थडे आहे त्याचा.
ओरडू नको त्याला. बर्थडे त्याचा.
तू सांग ना मम्मीला. तुला पाणी प्यायचं?
तुला सांग, बर्थडे आहे माझा.
पाणी प्यायचं? थांब मी देते. थांब थांब थांब, बुक्या गार देते सरक. हा करा पोराची तारीफ. कसं दिसत आहे?
वर काय नाही, चांगलं दिसत
अरे अरे रे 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 रे.
हे ते काय ते काय केस काय
ओ पप्पा एक नंबर चिकना दिसतोय तुमचा पोरगा.
काय शिकणं दिसत काय नाही.
कसला भारी दिसत आहे ते.
दाजीने बरोबर कापून आणि गेला.
पप्पा लय एक नंबर कापलेत केस है ना ऋतू?
आपण आपली कापली अशी बरा परवडला.
नाही नाही पप्पा.
त्याला चिमटी धरून कापायला लावलीच मग केस
ओ डॅडी ती हेअरस्टाईल अशीच असती. पोरगा किती भारी दिसतंय बघा ना तुम्ही.
नाचायच नाही ते.
अयो हाणलं पप्पाने तुला. अरा रा रा बर्थडे सांग पप्पाला.
बटे काय आणि ती
<laughs> मारू नका म्हणा. छान दिसती बाई.
हा लय चिकन म्हणून तीनशे ऐंशी रुपयाचे हा नाहीस का?
त्यात मला माणसं हे बघ, दोन आंब खतम केलं.
आवरा अवतार चांगलं नसतो बाळा.
खाऊ दे बर, खा बाई. पोरगी आमची काम करते लय काम बिचारीला.
हिडीव बनव ना, हिडीव बनव.
व्हिडिओज बनवते मम्मी. काय ग तू? मम्मी म्हणते व्हिडिओ बनव. नाही काम नाही करणार आम्ही. बड्डेला आलेत आमच्या इकडे काका आणि मावशी. मावशी इकडे काका. आणि आता आम्ही जेवणार आहे. मस्त बिर्याणी तयार झालेली आहे. काका मावशी आणि मी पण खाणार आहे बिर्याणी. बिर्याणी जेवायचं तुला परत?
तू पण खाऊन घे. बाळाला उठव.
खाऊया हा. ओय तुला भूक लागली का? <laughs> भूक लागली का त्याला?
हा, घे, घे, ताई.
मावशी भारी दिसती ना मम्मी?
एक काम कर ना
तिचं नाही लक्ष. गेट आउट. अय अय हाड हाड गेट आउट. मुतायचं नाही तुला सांगते. हा त्याला त्याच्या बघ जरा. चल निघ. म्हणूनच गेट बांधायला लागलोय आम्ही. कुठून येता तुम्ही? <laughs> काका मावशी घरात बसलेत. आपला इकडे काय टाइमपास चाललाय.
अरे मोबाईलला रेंज नाही रे खाली.
हा ना, रेंजचाच प्रॉब्लेम आहे.
ए वाघे, कपडे घाल तुमचे.
जा काकांबरोबर फिरपळ.
या इथं घरात बसतो सारखा बापावानी, जरा फिरावा थोडं. किती बारे सांगितले फिरत जा, काम करीत जा थोडं थोडं. तो आळशी झालाय बापावानी, त्याला थोडा फिरला पाहिजे.
लय आळशी झालाय काका.
फिरायला लागलो.
तोंडात बोट घालू नको बोकिया. जा फिरून ये पळ.
जा काका सांग तुम्ही.
Birthday boy. <laughs> हाय स्पृहा. ओय, तर आमच्या ऋतूच्या बर्थडेला आली आहे स्पृहा. क्युटी पाय, इकडे बघ, इकडे बघ, व्हिडिओ काढते तुझा.
त्या व्हिडिओ काढते यार.
ये ये. <laughs> अरे वा, करमतय तुला इथे? राहतेस तू इकडे? राहा मग, मी चालले ना पुण्याला, मग तुला सोडते. हा, अगं ते गेली झोपायला, तिला कंटाळा आला, दिवसभर पोरीने काम केलंय, पाय दुखत ते, म्हटली मी पडते.
अगं म्हणलं आधी येतच का नाही मावशी, यांना काय थांबवायचं मग ते अंधार पडूस
थांब जरा, मी कॉल करते आधीला. मतदान द्यायला मी नाही येणार बाबा, मला नाही यायचं.
हा. ये ना, ये ना. हा बरं.
नको नाही आमची मावळण आहे पहिली.
अरे सुट्टी नाही.
चल बाई या. हा
आमची क्युटी पाय. <laughs> स्पृहाने माझ्या बरोबर व्हिडिओ काढला, माहिती का तुला?
हा.
हम्म, गुलाबी साडी. तर आमची मावशी थांबणार आहे, मावशी आणि स्पृहा आणि काका जाणार आहेत पुढे. तर मम्मी भरतीये डब्बा आजी बाबासाठी. हा रस्सा देते काय?
हा रस्ता पण तिथे बायका
थोडा दे. हा
बहीण पाहुणे बरोबर काय टेन्शन पाहुणे बोलायचं ना इकडं नाही.
बरं नाही वाटत.
हा बरं नाही वाटत म्हणूनच बोलायचं ना इकडं. मग थोडं माणसाला आलं थोडं हे होतं.
काय र
ए काय कर, बाय बाय कर.
ये आजोबाला बाय कर.
हा. Bye bye.
Mummy कुठे गेली ग?
तर इथं काहीच नाही दिसत आहे, इथं सगळा अंधार आहे. पण आलाय आमचा माणूस डॉक्टरकडे जाऊन आणि केक घेऊन. केक आणला केक. थांबा थांबा थांबा,
ठीक आहे, ठीक आहे.
केकचं दिलं असतं तर काय बिघडले असते काय?
नाही.
नाही गेले काका म्हंटले मावशीला आणि स्पृहाला राहू दे, स्पृहाला केक पण खायचा होता नाही ना, अंधार पडलाय.
नाही. गेले. हा हा.
मग म्हटलं आम्ही फोर व्हीलर मध्ये सोडतो.
तिथं मग गेल्यावर भेटतो.
हा मग तिथं जाणारच आहे ना आपण सोडायला, मग भेटा काकांना.
अरे आजी बाई, बरी आहे का तू? हा.
कोण आलं? मामा. <laughs>
तर आमच्या ऋतूचा आलाय केक. उरकलं रे का रे का रे तुमचं? तर आमचा इथं बाहेर सेटअप चालू आहे बर्थडे कटिंगसाठी.
चाललंय.
हो ना? खाईन ना मग, तिला आवडतोय केक, तुलाच नाही आवडत.
हा खाईन ना. तू खाणार का? बघा,
नक्की हा, वाकडं तोंड नाही करायचं. हा,
गोळच नाही खायचा, मनापासून खायचं.
हसून हसून खायचा. हा, आमच्या ऋतूला केक आवडत नाही बिलकुल, तो लय आगाव आहे, केक नाही खात दरवर्षी. तर बघू ह्या वर्षी काय होतंय ते, हे ना? हो. ए, कसलं भारी डिझाईन आहे. दाजीने भारी डिझाईन आणली रे तुझ्या बर्थडेच्या केकची. वा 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 वा. काळू केक बघितला का?
थांब ग.
बाय बाय पावडर लावती, मेकअप करीती भावाचा. बर, कानाच्या तिथं लावलं नाही तर तुमच्या दोघींची पावडर असती फक्त नाकाला आणि डोळ्यांना. मम्मीची वा हिरो, जमतय जमतय बर का. <laughs> हा? तर गाईज अमोलच्या बर्थडेचा केक आलाय, आता आम्ही कट करणार आहे. हो ना बाबा?
काय रे, कोणाची वाट बघत तू?
ठीक आहे.
माझी? मी इथंच आहे. ताईची म्हण, ताईची.
आता तुला मी इथं राखण ठेवणार, आजीला तुमच्या घरी देऊन तू आजी.
तर गाईज मी चेंज केलंय आणि मी आणि स्पृहाने आणि आमच्या ऋतूने मॅचिंग मॅचिंग केलंय, ग्रीन ग्रीन.
खाऊ थोडं काय काम मरू दे, काय सांगितलं
<laughs> हे धर ग आम्हाला.
अजिबात चांगले नाही दिसत.
बघ काय बोलती आत्या, आतू काय बोलती बघ.
राहू दे. ये लागले ना संपते रात काय.
छान दिसतोय ना आपण? ए आम्ही छान दिसतोय ग.
छान दिसताय, छान दिसताय.
ऋतू बघ, आम्ही दोघींनी हिरवं हिरवं घातले, भारी ना?
पिवळी झाडापाशी मस्त घेत होती मग
फोटो काढू का तुमचा?
हा फोटो. चला ना केक कट करू.
हे किती गुजऱ्यावर दिसत
अरे चला आवरा, मम्मी तर कामच करते, आवरणच झालीये
चला मम्मी, ती साडी बदलणार आहे आता, का अशीच येणार आहे मम्मी?
ना. पिल्लू नको,
सगळे मॅचिंग, तिघं पण मॅचिंग झाली.
मॅचिंग झालोय आम्ही. चला मम्मी, मावशी काय करतीये आता?
हात खाली कर.
औक्षण करतीये.
पोरगी डोक्यात टोपी बिपी द्यायची का?
कशाला?
नको ना.
राहून दे, काय
राहू दिली आता. कसा बघतोय बघ तो मावशीकडे.
मावशी बघ.
<laughs> मम्मी
काय?
तुझी गिफ्ट ठेवते ना बाबा.
हम्म.
हा, ते विसरलं होतं का?
मग
त्याला मी पैसे दिले, तुला घे काय घ्यायचं ते.
हा.
आता म्हणलं इथं पुढे काय घ्यायचं, गावाला नाही बोली दर भेटत
नाही नाही, इथं काय भेटायचं नाही. नाही नाही.
जाऊ दे ओली.
तेच ना.
हं.
ते आकाला म्हणा.
सुवासनीचं लेणं टिकली आणि बांगडी. तुम्ही बाकी काही फॅशन करा, जीन्स घाला, कुठं हिंडा, काय करायचं ते करा, लक्षात ठेवा.
ओके.
हिला काकांनी मागं सांगितलं होतं, तुझा व्हिडिओ काढायला जाणार ना तू.
परत एक जण जा. जा ना बाई, पाच जणी होतील जा.
पाच रो
स्पृहा जाईन जा बाबा,
हा ये बा.
आहे ना.
स्पृहा वळते, ये ये इकडं ये, स्पृहाला येतो वळायला.
ये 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 ये. इकडून ये.
हो पुढे पुढे.
आता बाई कट करायचं केक. हा स्पृहा बस इथं.
गाण्याचा क्रम जास्त आहे. तुला सगळ्या व्हिडिओ मध्ये
आमची वाट बघत होता तो येतोय का नाही. पप्पा इथं बसता बसा.
हं? हं.
तू बस, स्पृहा नाही बसायचं, बस तू बस.
काय हिला
कट करायचा हा काका.
मी सरू का एक बाजू, मी येते का?
नाही नाही नाही.
तू पण पकड हा. अं, काकाच्या हातात हा, तू पण पकड. ओके. ओ वरती हे करा.
Happy birthday
Happy birthday to you.
असं फिरवायचं
थोडी थोडी हा थोडी.
आणि हात अजून
बोल
खा केक थोडासा.
थोडं थोडं.
ये
तिच्या सगळं लक्षात आहे, आमच्या लक्षात नाही राहत एवढं तिच्या लक्षात राहते.
ये.
उघड असं सरळ.
नाही गे,
त्यांना माहिती,
हा
हे की नाही?
त्यांना माहिती आहे.
हा हा
आकाशला माहिती.
धर बोके.
माझ्यासारखं नाही का गजामासारखी.
असं कर, हात हात असं मुठ्ठी कर आणि तिकडे दाखव. ये.
आतू बरं होते तुला आतू.
मी भरवते हा.
हा
तर आम्ही ऋतूचा बर्थडे सेलिब्रेट केक वगैरे कट केलाय.
हा तू होली बोलू का?
घड्याळ इथे थांब ग. तर मम्मीने मोबाईल घेतला होता, अहो, आरतीने तो दिलाय आमच्या ऋतूला आणि त्याने आता त्याचं बघायचं काम चाललंय है ना. अरे केक लागलाय सगळा तोंडाला त्याच्या. चल मी तुला घ-
अजून
थोडा
हा
या मी म्हणतो
दे दे दे.
दे मावशी केक.
नको.
लाजती तुम्हाला.
लाजच तुम्हाला, तुम्ही बरं लय आवाश सवा बोला आता.
कवर कोणी काढला रे याच्यावरचा? उंदीर.
काय
चल झालं.
काय करायचं?
क्लॅरिटी नाही येत फोनला. ए गपरे हाय, हे बघ आपण हळदी कुंकू लावले <laughs> तुझ्या सासूबाईने लावले. हा. तर गाईज आम्ही हॉटेलमध्ये आलोय आता अं, जेवण करायला. तर अं, पप्पांचं अजून आवडतं. डॅडी आम्ही मागं बसतोय, मागे या मागे इकडं. हा तर आम्ही अं, जागा बघतोय बसायला. इथं इतकी जागा आहे ना. तर मला कुंकू बघा किती मोठं लावलंय, आरतीच्या सासूबाईने लावलेले हे कुंकू मला एवढं मोठं.
तिचा व्हिडिओ नाही ना ठेवला तर तुझा नाही ठेवला तर तुझ्या ठेवतो ते मी लाईक करते.
चला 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 चला, भूक लागली भूक लागली भूक लागली भूक लागली. मम्मी का लक्ष दे रे, मम्मी किती जेवते आता. <laughs> दुपारपासून काय खाल्लं नाही. पुढे सरक पुढे सरक ऋतू. Birthday boy. तर गाईज आम्ही घेतली होती पनीर चिल्ली खायला, अर्धी संपली, यांची सगळी संपली आणि यांची ताटं पण आली. <laughs> काय म्हणत होती ग? सो गाईज आम्ही घेतले पनीर पटियाला, काजू मसाला, कांदा, मिरची आणि आमचं चाललंय ताव मारायचं काम. बर्थडे बॉय, अरे चिकने तुझी नजर काढायला सांगते रे मम्मीला, आज लय नजर लावली आम्ही.
काय काय?
<laughs> हा काढ काढ. डॅडी भारी का जेवण?
अ,
हा पप्पा कोण पार्टी आहे आमच्या. <laughs> है ना ऋतू?
हा
<laughs> पप्पा म्हणतात ते बिल तू भरणार ना? आ
हा
हा म्हणतोय पप्पा. अरे नको असं म्हणू, दात पाडून द्यायला लागतील हॉटेलवाल्याला, आपल्याला दोघांना पण.
पप्पांना म्हणा पैसे द्या, बिल मी भरतो.
म्हण पप्पाला, पप्पा पैसे तुम्ही द्या मी बिल देतो.
म्हण पप्पाला.
काय
<laughs>
तो बार कसं चना चना बोलत होता अगं.
कोणतं? अगं ते लय भारी बोलत होत.
जा पटापट आता गेली बघ.
बर्थडे बॉय पोर एक नंबर चिकन दिस बाई, सारखं सारखं चिकना चिकना म्हण म्हणते मी. आता गेल्यावर नजर काढायला काय होतंय? होय ग, सकाळचीच काढायची असते का? आधी तर माझी रात्रीची काढीत असतो नजर.
चालते ना मग काय तर. बकोबा, केस कापायला जाऊ नको पप्पा संग.
हा.
बघ, ही हेअरस्टाईल राहू दे, चांगला दिसतोय तू. काय?
हा.
हम्म पप्पाला म्हणा मला नाही काप कापायची. हा हा.
हा.
तर गाईज, आमचं जेवण झालेलं आहे. फायनली बर्थडे बॉयने आम्हाला बर्थडेची अयो पार्टी दिली आहे. आणि मला येतात ते गुचक्या, कोणतरी माझ्या आठवण काढतंय, समवन स्पेशल. तर आता आमचं जेवण झालंय, मस्त जेवण करून बसलोय आम्ही. आता घरी जाणार, झोपणार. हम्म, घरी गेल्यावर पहिलं पडणार आहे, कारण लय दमलोय आम्ही.
हा.
दमलो ना?
हा.
तू दमला का?
हा.
बर्थडे बॉय पण दमलेला आहे आमचा. घरी बिर्याणी खाऊन आम्ही इथं हॉटेलमध्ये आलोय, कारण याला हॉटेलमध्येच जेवायचं होतं. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काय बाबू?
आपण जाऊ आणून आणलं नाही का?
हा, आता परत नेऊ. <laughs> बडीशेप न्यायचं बोलतोय. <laughs> बाई, बाय कर, बाय ऋतू.
बाय.
बाय. <laughs>